हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बघू शकताय माझा हा लक्ष्मीपूजेचा लुक असा आहे. लक्ष्मीच्या पावलामध्ये जी केला आहे तिचा लुक केलेला आहे, तिच्यासारखं ब्लाऊज शिवलेलं आहे. एका मॉ ब्लॉगमध्ये मागे तुम्हाला दाखवलेले होतं, सेम तेच ब्लाऊज आहे. कसा वाटला माझा लुक नक्कीच सांगा कमेंट करून.
आज धनत्रयोदशी आहे, त्यानिमित्त भगवान देवाचे वैद्य श्री धन्वंतरी यांची पूजा मांडलेली आहे. बघू शकता इथं हळदी कुंकू लावलेला आहे, फुलं वाहिलेली आहेत, धन्याचा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे, तसेच पेरूचाही नैवेद्य दाखवलेला आहे. दिवा लावलेला आहे, उदबत्ती लावलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे भगवान धन्वंतरीची पूजा केलेली आहे.
आणि धन्वंतरीजवळ छोटीशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. बघू शकता इथं तुमच्याकडे कशी असते पूजा धन्वंतरीची ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर अशी आहे आजची धन्वंतरीची पूजा, म्हणजे धनत्रयोदशीची पूजा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. तसेच आज यमदीप दानसुद्धा केले जाते. बघू शकता इथं दिवा लागलेला आहे, छोटीसा पंती यमदीप दान केलेलं आहे.
बघू शकता इथं दिवा लावलेला आहे, पणत्या लक्ष्मीकडे तोंड करून यमदीप दान केलेलं आहे. इथे एक दिवा लागलेला आहे आणि हे दोन दिवे विझलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे पणत्या लावलेल्या आहेत आम्ही. हा आमचा आकाशकंदील यावर्षी नवीन आणलेला आहे. छोटे छोटे आकाशकंदील लावलेले आहेत.
हे बघून मला एक गाणं आठवतं. आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन गेली, आली माझ्या घरी ही दिवाळी.
ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर बघा मी अशी तयार झालेली लक्ष्मीपूजनाला. फुल लुक मी नंतर दाखवते. तर आज आम्ही अशा प्रकारे लक्ष्मी केले पूजन केलेले आहे. बघू शकता इथं बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. कलश पूजन केलेलं आहे, बघू शकताय. इथं लक्ष्मीचा फोटो पूजला आहे, बघू शकता. इथं झाडू हळद कुंकू घालून झाडूची लक्ष्मी म्हणून पूजा केलेली आहे. बत्ताशे, धने, फुटाणे, पेढे आणि लाय या लाया ठेवलेल्या आहेत लक्ष्मीसमोर. चांदीचे दागिन्यांची पूजा केलेली आहे, बघू शकताय. सोन्या चांदीची पैंजण, जे काय भांडी असतील, वस्तू असतील, पैसे असतील थोडेफार त्याची पूजा केलेली आहे, बघू शकता इथं. तर अशा प्रकारे फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे लक्ष्मी देवीला आणि पाच प्रकारचे धान्य प पुढं ठेवलेले आहेत, बघू शकता. अशी गणपतीला गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे. बघा अशी तयार झालेली आहे.
आमची अन्वी अशी तयार झालेली बघू शकता, उड्या मारत आहे, सुट्टी आहे म्हणून. तुम्हाला कसं वाटलं अन्वीचा लुक नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भरपूर साऱ्या कमेंट करा. हा माझा लुक आहे, बघू शकताय. दिसते मी. तुम्हाला आवडला का माझा लुक नक्की जरूर सांगा कमेंट करून. छोटं कंटन, मोठं कंटन, ग्रॅमचे थोडे आणि मोत्याचे थोडे आणि मॅचिंग बांगड्या, असा आहे लुक माझा. आवडला तर जरूर सांगा कमेंट करून. तुम्हाला पण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवलेलं आहे बघा, बघू शकता इथं पनीरची भाजी, चपाती, वरण भात, दही भात आणि शेवयाची खीर अशा प्रकारे नैवेद्य दाखवलेला आहे देवी महालक्ष्मीला. गोड मानून घे नैवेद्य अशी प्रार्थना केलेली आहे. बघू शकता असा आहे नैवेद्य. अशी आहे पूजा. तुम्हाला तर तुम्हाला कशी वाटली आजची पूजा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला भरपूर साऱ्या कमेंट करा. आता मी महालक्ष्मी देवीची उत्तर पूजा कशी करणार काढायची ते सांगणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे देवीला. आपल्याला पण हळदी कुंकू लावायचं आहे देवीला लावताना. सगळ्या देवांना हळदी कुंकू व्हायचं आहे. वाहिलेला आहे इथं कुंकू. हळद व्हायची आहे, वाहिलेलं आहे आता हळद. स्वतः पण लावायची आहे आणि देवीला नमस्कार करायचा आहे. दुधाचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे, बघू शकताय. गोल करून खाली गोल केलेला आहे. पाणी घ्यायचं आहे आता हातात आणि असा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे देवीला. तसा काल महानैवेद्य दाखवलेलाच आहे. श्री महालक्ष्मी देवी नैवेद्यम समर्पयामी, श्री महालक्ष्मी देवी नैवेद्यम समर्पयामी. कालच्या पूजेत काय चूक भूल झाली असली तर माफ करा. हा नैवेद्याचा स्वीकार कर असं म्हणायचं आहे आणि आता ही पूजा काढायची आहे. सर्वप्रथम इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. फुलं काढायची आहेत सर्वप्रथम, जी काय घातलेली असतील ती. तुम्ही तुमच्या झाडामध्ये किंवा झाडं असतील तर झाडं किंवा नदीत वाहू शकताय फुलं ही झेंडूची, कारण आमच्या इथं झाडं आहेत त्यामुळे मी झाडात टाकणार आहे. कुणाच्या पायाखाली पण येत नाहीत आणि व्यवस्थित होतं.
आई, अच्छा होय का?
झाडणीवरची पण फुलं काढायची आहेत. आता हे वस्त्र जे वस्त्र घातलेले होते ते पण काढायचं आहे. गणपतीचे वस्त्र, अगं महालक्ष्मीचं वस्त्र थांब, झाडणी काढायची आता.
मी हे जादी करतो.
आता गणपती काढायचा आहे. तांदूळ तुम्ही खाऊ शकताय किंवा तुमच्या तांदळात घालू शकताय.
आई कुठं ठेवू?
ही सगळी कालची पूजा होती ती वस्तू मांडलेल्या त्या पण काढायच्या आहेत. देवीला पाणी ठेवलं होतं ते काढायचं आहे, बघू शकता इथं. हे सगळे वाट्या मांडलेल्या पुढं त्या पण काढायच्या आहेत. फुलं आधीच काढून टाकलेली आहेत मी. विड्याची पानं काढायची आहेत, बघू शकता इथं. ही पण त्या फुला निर्माल्याबरोबरच टाकायची आहेत. आणि हा फोटो काढायचा आहे, बघू शकता हा फोटो काढायचा आहे. काल पुजला होता तो, तो देवाच्या इथं परत स्थापन करायचा आहे, म्हणजे पूजा करायची आहे त्याची. आणि सोने नाणे जे जे होतं ते ते पण काढायचं आहे सगळं. हे नारळ काढायचं आहे आता. नारळातलं पाणी झाडाला ओतायचं आहे. सुपारी आणि नाणं काढून घ्यायचं आहे. नारळ बाजूला ठेवायचा आहे आणि त्याचा नैवेद्य करून घ्या, खाल्ला तरी चालेल. आता हे
आई खाऊ मी
पाणी बाजूला काढून ठेवायचं आहे. परत हळदी कुंकू व्हायचं आहे,
नको.
हळद कुंकू व्हायचं आहे. आणि हे तांदूळ प पश पक्षी पक्ष्यांना घालायचे आहेत, बघू शकताय. वस्त्र काढून ठेवायचं आहे, बघू शकता. ही आता थोड्या वेळाने हे दाणे, तांदळाचे दाणे ह्या पक्ष्यांना घालणार आहे. आणि आता थोड्या वेळानं पाट काढायचा आहे. Thanks for watching. Bye bye.